विषय हा फक्त राजकारणाचा नाही. आपण कुठल्याही पक्षाचं चिन्ह घेऊन या प्रांगणात आलेलो नाही. महेंद्र दळवी यांचे कार्यकर्ते म्हणून आपण इथे जमलेलो आहोत. सर्व एकत्र आहोत. त्या काळात आपल्याला थोडं हरवायचं आहे आणि त्या काळाचं सूत्र घेऊन 1985 सालापासून 95 साल नव्हे तर मागच्या 25 ते 40 वर्षापर्यंत सामाजिक जडणघडण अलिबागची कशी बदलत गेली आणि राजकीय परिपक्वता कशी बदलत गेली किंवा राजकीय अधोगती कशी झाली याच्यावर आपण मुक्त संवाद साधायचा आहे. दत्ता पाटील विरुद्ध दत्ता खानविलकर हे वाकयुद्ध आम्ही अनुभवलं. अलिबागच्या सभा असतील तर सार्वजनिक वाचनालयात असायच्या. मग सार्वजनिक वाचनालयाच्या मागेच काँग्रेस भवनचं ग्राउंड होतं. तिथे दत्ता पाटलांची सभा संपली की इकडे लगेच प्रभाकर पाटलांची सभा सुरू व्हायची आणि सभा हमरी तुमरीवर यायची. लोकसभा असेल तर आम्ही तेव्हा ABVPचं काम करायचो. पळसुतकर सर नावाचे सर होते, अमर वार्डे होता, आम्ही त्या पताका चिकटवायचो. सागर आहे, हर्षल आहे, राम पाटील काका होते. मधल्या काळात इलेक्शन होऊन गेली होती नगरपालिकेची, राम पाटील हाताचं चिन्ह घेऊन उभे होते. आज जी मयूर बेकरी आहे त्यांच्या मिसेस म्हणजे विद्याताई पाटील या सुद्धा त्या पॅनलमधनं निवडून आल्या आणि ते नगरपालिकेचं पॅनल हे विचारवंतांचं पॅनल म्हणून प्रस्थापिना बाजूला करून अलिबाग नगरपालिकेत निवडून आलेलं होतं. आणि तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की अलिबागचं राजकारण म्हणजे फक्त शिव्यांचं आणि मारामारांचं राजकारण नाही, तर इथे सुशिक्षित वकील सुद्धा आहेत, प्राध्यापक सुद्धा आहेत आणि हे राजकारण करू शकतात. आणि मग आम्ही ABVPच्या मार्गातून किंवा मग पळसुतकर सरांच्या माध्यमातून, काणे सर होते, कर्वे सर होते, अनेकांची नावं घेता येतील, या माध्यमातून JSM college मार्फत त्या प्रांग मग त्याच वेळेला नाथपैंची सभा होती. इंदिरा गांधी अलिबागची सर्वात मोठी सभा, नाका भगत, इथे भक्तांचे पुतळे आहेत. मोठ्या स्टेजवर फक्त 3 खुर्च्या ठेवल्या होत्या. नाका भक्तांचं नशीब असं, आमदारकीचे ते उमेदवार होते आणि इंदिरा गांधींच्या बाजूला बसण्याचं भाग्य त्यांना लागलं. लतीफ नावाचा एक कार्यकर्ता होता, मृणाल गोरे हे तेव्हा मोठं लाटणीवाली बाई, मोर्चावाली बाई म्हणून गोरेगावपासून सगळीकडे गाजणारी, तिची सभा समाजवाद्यांनी ठेवलेली आणि त्या सभेला पहिला अपशकुन केला, कारले खिंडीत जीपवर दगड टाकला. तो दगड घेऊनच सगळी लोक आली होती. तो जीपवरचा दगड मोठा आम्ही बघितला, त्यात जर कोण सापडलं तर डोक्याचा चेंदा मेंदा झाला होता आणि त्यापूर्वी खोपकर खून खटला गाजत होता. तेव्हा आम्ही वकील होणारे आमच्या स्वप्नातही नव्हतं आणि खोपकर खटला ऐकायला म्हणून, कारण धनुर्धर खोपकर हा अलिबाग तालुक्यातला तसं म्हटलं तर पहिला राजकीय खून किंवा राजकीय मृत्यू.
आणि मग तो कारले खिंडीतला परहूरपाड्याचा सगळा प्रसंग, धनुधर खोपकर, त्यातले आरोपी, मग नंतरचा जिलबीवाला, हे सगळं डोक्यात बसलेलं होतं. तो खून खटला ऐकताना असं वाटायचं की इथे दोनच देव आहेत, त्याला देव बोलायचं की दानव बोलायचं. त्यांचं भाषणच ऐकायला लोक येतात, ते म्हणजे DN आणि PN. आणि मग मृणाल गोरेंच्या हातातून पर्स खेचण्यापर्यंत प्रयत्न झाला. शिरीष पाटील नावाचा दत्ता पाटलांचा मुलगा होता, आज तो स्वर्गात आहे. मग आमच्या मनात दोलायमान परिस्थिती होती, आपण सुशिक्षितांच्या बाजूने जायचं की या जमिनीवर लढाई देणाऱ्या मार्क्सवादी लोकांबरोबर जायचं. आम्ही निश्चय केला आपण सुशिक्षितांबरोबर राहायचं. आणि मग सरळ अलिबाग तालुक्यात दोन दऱ्या पडत गेल्या आणि त्याचा मुख्य भाग आज JSM कॉलेजमध्ये होता. तेव्हा सुनील तटकरे क्रिकेट खेळायचा आणि विजू भाऊ भेंडीखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने मुलांची एकत्रीकरण करायचा. उद्योग असे फार नव्हते, काम असं काही नव्हतं. उठलं, सायकली घेतलं की JSM कॉलेजला जायचं आणि रात्री घरी झोपायला जायचं 1-2 वाजता. वडील सनदी अधिकारी होते, आई सुशिक्षित होती, तरी कोणी विचारायची टाप करायची नाही, रात्रभर तू कुठं होतास, दिवसभर कुठं होतास. त्यांना माहित होतं मुलगा कधीही सिगरेटला हात लावणार नाही. त्यांना माहिती होतं की ही सगळी मुलं आहेत ती काहीतरी धडपडतायत आणि या धडपडणाऱ्या मुलांची झाली ती आयसो. AISO Dilip हाटेच्या अनुषंगाने अलिबागेत चंचू प्रवेश करू लागली आणि असं लक्षात आलं की या विद्यार्थी संघटनेतून अलिबागला काहीतरी वेगळं नेतृत्व मिळेल. आणि मग आम्ही सर्व विजूभाऊचे भक्त झालो म्हणा, सहकारी झालो म्हणा, पण विजूभाऊला एक ना एक दिवस विधानसभेत बघायचं आहे या ईर्ष्येने पेटलो. आज ते स्वप्न अधुरं राहिलं, परंतु विजूभाऊचाच एक शिष्य महेंद्र दळवी याच्या रूपाने त्यांच्या पायाला हात लावून नतमस्तक होऊन आज विधानसभेत गेलाय, याबद्दल रास्त अभिमान आपल्याला असला पाहिजे. आणि मग पुढे पुढे जाताना असं लक्षात आलं की केवळ या सभा ऐकून होत नाही, तर आपण स्वतः उतरलं पाहिजे. आणि मग 1986 साल आलं. मधल्या काळात वकिली शिकून मी अलिबागेत आलो होतो आणि पहिलंच ठरलं, आज इथे अर्जुन पाटील आहेत सगळ्याचे साक्षीदार प्रत्येक घटनेचे. एका खोलीत ठरलं, माझे मामा गजानन वर्तक, की अलिबाग शिवसेना आणायची. पोयनाडचा प्रयत्न फुकट गेला होता, चवरकर कंपनीने मार खाल्ला होता आणि तेव्हा वरच्यांनी मदत केली नव्हती, म्हणून आम्ही पहिल्यांदा सांगितलं की आता जायचं तर बाळासाहेबांकडेच जायचं. मग काही नावं मी फक्त घेणार आहे. मग अमरनाथ पाटील असतील, प्रमोद नवलकर असतील, गजानन वर्तक असतील, आम्ही मातोश्रीवर जाऊन बसलो, तो वेगळा थाट मी बघितला. आज इथे लांगी आहे, गणेश नाईक तिथे होते. गणेश नाईक साधी मारुती 800 घेऊन अनेक वेळा शिवसेना स्थापन करण्यापूर्वी अलिबाग यायचे. सर्व मिटिंग आमच्या घरात व्हायच्या. आणि मग एक तो दिवस ठरला नागपंचमीचा, 10 ऑगस्ट 1986. भर पावसात मोठा जुलूस निघाला. मुंबईतले होते नव्हते सर्व नगरसेवक, मनोहर जोशींपासून सर्व आणि छगन भुजबळांपासून सर्व अलिबागेत उतरले होते. एक वेगळा सोहळा पाळला. अलिबागेतल्या दोन नागांना ठेचलं पाहिजे, त्यांना दूध पाचायला आम्ही आलेलो आहोत, जर दूध प्यायले तर ठीक, नाही तर आम्हाला ठेचायचं माहिती आहे, अशी भाषा वापरणारे मनोहर जोशी. 20 दिवसांनीच आमच्या घरावर हल्ला झाला. तेव्हा आज आठवण काढायला नक्की आवडेल की आम्हाला जवळचा तारणहर्ता कोण नव्हता. मी 32 शाखा स्थापन केल्या होत्या, नवखार पासून अगदी काचळी पिटकरी पर्यंतच्या शाखा झाल्या होत्या. परंतु जेव्हा हल्ला झाला, अर्जुनवर हात उचलला गेला, तेव्हा तो हल्ला परतवायचा कसा? त्याऐवजी जो हल्ला झाला त्यानंतर आम्हाला पहिला आसरा दिला तो प्रमोद दादा कवळे यांनी. त्यामुळे स्वर्गीय प्रमोद दादा कवळेचे सुद्धा आम्ही इथे आभार मानतोय की एवढ्यासाठी की अलिबागेत ही जी सामाजिक परिस्थिती होती ती केवळ एका घरातल्या एका व्यक्तीपुरती नव्हती, तर त्यांच्या संपूर्ण घरातले भाऊ भावंड सुद्धा त्याच्यात सामील झाले होते. आणि तेव्हा मधु ठाकूर राजदूत चालवायचे. जर ज्यांना आठवत असेल तर ती पिवळी राजदूतही आठवत असेल. क्वारी बघायचे आणि मधु ठाकूरांची पिंड घरत होती. आणि याच काळात पेझारी विरुद्ध अलिबाग हे राजकारण सुरू झालं. आणि मग असं लक्षात आलं की दत्ता पाटील आणि प्रभाकर पाटील यांचं नेमकं वर्मस्थान काय किंवा मर्मस्थान काय, तर दत्ता पाटील कोर्ट कचेरी सांभाळायचे, मारामाऱ्या झाल्या की लोकांना सांभाळायचे, आणि काँग्रेसकडे मारामाऱ्या झाल्यानंतर सांभाळणारे नेते नव्हते, म्हणून काँग्रेस दबक्या आवाजात मागच्या पावलाने परत फिरायची. ही अवस्था होती अलिबागची. आणि मग काँग्रेसला नेतृत्व पाहिजे होतं किंवा तरुण पाहिजे होते की जे शेका पक्षाला आरेला कार्य करतील. आणि मग 1986 पासून सुरू झालं ते शेका पक्ष विरुद्ध काँग्रेस हे युद्ध. मग खारेपाटात मारामाऱ्या झाल्या, अगदी रेवदंड्यापर्यंत मारा झाल्या, रामराजच्या नौखरमध्ये मारामारी झाली, पुढे तिकडे चणेरामध्ये मारामारी झाली, साळावला मारामारी झाली. मारामाऱ्या प्रचंड व्हायच्या, ठरलेल्या फिर्यादी असायच्या, ठरलेली व्यक्ती असायची, फिर्यादी पण ठरलेली असायची. माझं मंगळसूत्रच चोरलं आणि मग 395 लागायचा, जामीन व्हायचे नाहीत, आणि मग आम्हाला कामं मिळू लागली. आणि मग अशा एका प्रसंगात मी काही आठवणी देऊन थांबणार आहे की विनीत मेहता नावाचा इथे नगराध्यक्ष होता, मंगलेश मेहताचा भाऊ, त्याची साक्ष होती. आणि मग